नमस्कार, आज आपण उभा आहोत नवगाव अलिबागपासून साधारणतः 12 किलोमीटर अंतरावर. हा जो स्तंभ दिसतोय फार मोठा इतिहास आहे, याला 2500 वर्षाची परंपरा आहे. अशा प्रकारचा इतिहास ज्याला म्हटलं जातं, ते बाहेरून आले, 2500 वर्ष भारतामध्ये राहिले, त्यांनी कुणाला आपला त्रास दिला नाही, भरपूर काही देऊन गेले, आले देऊन गेले आणि त्यांचा इतिहास आपल्याला माहीत नाही आहे. फार मोठा इतिहास दडलेला आहे. आपण हा इतिहास या ठिकाणी पाहतोय. आपल्या पाठीमागं जरा थोडंसं दाखवा. हा जो आहे इकडं हा समुद्र किनारा आहे. हे पाठीमागं ही खाडी आणि खाडीच्या पलीकडे हा समुद्र किनारा. पुन्हा डावीकडे घ्या आपल्या, तर इथं एक स्मशानभूमी पण आहे. आणि हा स्तंभ कशाचा आहे? हा स्तंभ जो आपण पाहतोय तर याचा इतिहास आपण थोडक्यात पाहूया. साधारणतः 2500 वर्षापूर्वी अरबस्तान प्रांतातील यहुदी नावाची एक जमात अंतर्गत टोळ्यामध्ये त्यांच्यामध्ये युद्ध सुरू झाली आणि त्यामुळं त्यांना तिथून पलायन करावं लागलं. त्या पलायनामध्ये जशी एक टोळी जर्मनीकडे गेली, तशाच प्रकारची एक टोळी भारतामध्ये या ठिकाणी आली. भारतामध्ये या ठिकाणी जो आल्यानंतर त्यांची दुर्दैवानं जी जहाज होती रस्त्यालाच फुटली. काही माणसं या गावामध्ये इथं पोचली. साधारणतः 27 ते 30च्या आसपासची माणसं होती ती. तर इथं आल्यानंतर तर ती माणसं इथं आली. इथं आल्यानंतर स्थानिक जो इथला जो काही वर्ग असेल तर त्यांनी विचारलं आपण कोण आहोत, तर त्यांनी सांगितलं आम्ही बेने इजराइल. बेने इस्रायलचा अर्थ होतो, बेण्याचा अर्थ होतो मुलगा, वंश, आणि इस्रायलचा अर्थ होतो की यहुदी किंवा ईश्वराचा अंश. म्हणजे जो आज आपण इस्रायल पाहतो तर इस्रायल म्हणजेच एकंदर ईश्वराचा अंश असं म्हटलं जातं. तर त्यांची जी काही मुलं असतील त्याला बेने इजराइल अशा प्रकारचा शब्द वापरला जातो. ही आली या गावातल्या भारतीय माणूस आहे, भारतीय माणसानं प्रत्येकाला या ठिकाणी असणारा आश्रय दिला आहे. तर इथं राहिली आणि इथं राहिल्यानंतर त्यांचा जो व्यवसाय होता तेल गाळण्याचा व्यवसाय त्यांनी सुरू केला. इथं तेल गाळत असताना इथली जी स्थानिक लोक होती तेल गाळणारी, तर ती लोकं महादेवाला मानतायत म्हणून ती लोकं सोमवारी आपला घाणा बंद करायची आणि हे जी बाहेरची आलेली इस्रायलची जी लोकं होती ती शनिवारी आपला जो घाणा बंद करायची, त्याला म्हणून आपण नाव दिलं शनिवार तेली. वास्तविक पाहता ते इस्रायली यहुदी लोक आहेत. पाहता पाहता कालखंड बदलत गेला, त्यांची चिकाटी खूप आहे, मात्र त्यांना आपला धर्म नीट माहीत नव्हता. ती लोकं फक्त एका ग्रंथाची पूजा करायची, त्यांना बाकीचं काहीच माहीत नाही. मात्र या कालखंडामध्ये ती लोकं आपले इथले भजन कीर्तन आपले देवदेव करायला लागले, मात्र धर्म तसाच ठेवला. त्यामुळे त्यांची जर नावं आपण बघितली तर श्यामजीवरनं सयाजी त्या ठिकाणी, रॅमजीवरनं रामजी नाव पडलं आणि त्यांनी आपलं आडनाव गावाचं घेतलं. हे पाहता पाहता त्यांनी इथं भजन कीर्तन जी काय असेल बुवा किंवा तशा प्रकारची मोठमोठी ती लोकं या ठिकाणी झाली. मात्र हे वाढत असताना त्यांची संख्या वाढायला लागली, त्यांच्यामध्ये चिकाटी होती आणि त्याच्यानंतर यांचं स्थलांतर हळूहळू करून पुणे असेल, मुंबई असेल, इकडं चेन्नई असेल या ठिकाणी सुरुवात झालं. आणि हे पाहत असताना फार छान अशा प्रकारचे मी सांगत होतो की ते आले आणि देऊन गेले, त्याचं कारण अशा प्रकारचं आहे. तर त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे सुरू झाले. आपण पाहू शकतो की आज गेटवे ऑफ इंडियाचा कॉन्ट्रॅक्टर हा यहुदी आहे.
जे मुंबईचं बंदर त्यांनी दिलेलं आहे तो यहुदी आहे. आणि जे आपण पाहतो जे पुण्यातलं प्रसिद्ध अशा प्रकारचं जे काही हॉस्पिटल आहे ससून हॉस्पिटल, तर ते सुद्धा या यहुदीचं आहे. म्हणजे जो त्याचा पूर्वज या गावातून त्या ठिकाणी गेलेला होता, त्यामुळं 17 मिल कपड्याच्या त्या फक्त ससूनच्या होत्या. तर असा पाहता पाहता या देशामध्ये खूप काही त्यांनी त्यांना दिलं. त्यांचं आणि मुस्लिमामधलं जर आपण बघितलं, आठव्या दिवशी सुनता करणे, दाढी वगैरे सर्व काही तशा प्रकारचं आहे. फक्त फरक एवढाच आहे की ही लोकं शांतता त्या ठिकाणी शांततेमध्ये राहतात. भारतात राहत असताना या असणाऱ्या भारताला त्यांनी खूप काही दिलं. आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण पाहिलं 1948ला इस्रायल देशाची निर्मिती झाली, जगातल्या पाठीवरल्या सर्व देशांना सांगितलं, सर्व लोकांना सांगितलं इस्रायलच्या राहणाऱ्या की तुम्ही आपल्याकडे या. ज्या इस्रायलमुळे आपल्याला माहीत आहे की दुसरं महायुद्ध घडलं, यहुदींना किंवा जुना या जो हिटलर होता त्यांनी मारलं, त्यामुळं दुसरा देश किंवा नवीन देश निर्मिती झाल्यानंतर इथल्या लोकांना सांगितलं की आपल्या देशामध्ये या. तशा रीतीने एकंदर या नवगाव गावातले लोक असतील, मुंबई, पुणे, चेन्नई ही लोकं सर्व काही इस्रायलला गेले. आणि इस्रायलला गेल्यानंतर पाहता पाहता त्यांची संख्या जवळपास 2 ते 3 लाखाच्या आसपास पोहोचली. म्हणून आपल्याला माहीत असलं पाहिजे की अगदी 50 आणि 60मध्ये इस्रायलमध्ये मराठीचे कॉलेजेस होते, तिथं रोज वर्तमानपत्र मराठीमध्ये निघत होतं. एवढंच नाही तर या असणाऱ्या नवगाव परिसरातला शिवसेनेचा एक शाखा प्रमुखसुद्धा इस्रायलला त्या ठिकाणी स्थलांतरित झाला. आणि पाहता पाहता इस्रायल हे जे होतं साहित्य संमेलन भरवण्यापर्यंत त्या ठिकाणी इस्रायलमध्ये मराठी पोचली होती. आता हळूहळू ते कमी होत आलेलं आहे. मात्र हे घ्यायचा उद्देश एकच होता की यहुदी 2000 वर्षापूर्वी याच धर्तीवर मी जिथं उभा आहे त्यांचंच हे स्मारक पाठीमागं पाहतो आपण, तर इथं आला आणि इथून जगभर त्या ठिकाणी पसरला. भारताला खूप काही त्याने दिलं, मात्र जात असताना त्यांनी कुठल्याही प्रकारचं सांगितलं नाही हे माझं आहे. जी या भूमीनं मला दिलं त्यांना मी गुपचूप परत केलं आणि परत अशा प्रकारच्या आपल्या देशाला किंवा आपली जी मायभूमी असेल, यहुदींची मायभूमी, तिथं निघून गेले. म्हणजे जगाच्या पाठीवरलं की वेगळं उदाहरण आहे. ते आले, 2000 वर्ष या ठिकाणी राहिले आणि या मातीचं ऋण फेडून, ज्या मातीनं मला आश्रय दिला होता त्या मातीचं ऋण फेडून मी तुझंच आहे अशा प्रकारचं म्हणून ते परत या ठिकाणी गेले. तेच हे नवगाव आणि तेच हे असणारं बेने इजराइल. त्या बेने इस्रायलला आणि त्यांच्या असणाऱ्या कार्याला आपण सलाम करूया. नमस्कार.